कुळकजाई हद्दीत नग्नावस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. कुळकजाई गावच्या हद्दीत महारकी नावाच्या शिवारात एका व्यक्तीस अज्ञाताने डोक्यात गंभीर मारहाण करून जीवे मारून नग्नावस्थेत शेतात फेकून दिल्याची धक्कादायक घटना घडल्याने माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली सविस्तर माहिती अशी की रमेश मारुती इंगळे, वय अंदाजे 53 वर्षे, हे मंगळवारी दिनांक 4 रोजी रात्री 10 वाजेपर्यंत कुळकजाई गावातच होते. त्यानंतर घरी जायचे म्हणून गावातून निघाले, मात्र ते घरी पोचलेच नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी दुपारी 3:30 वाजता दिलीप एकनाथ गाडगे हे आपल्या शेतात कामानिमित्त आले असता त्यांना शेतात मृतदेह नग्नावस्थेत पडलेला आढळून आला. यानंतर कुळकजाईच्या पोलीस पाटलांना कळवले. पोलीस पाटील घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी दहिवडी पोलिसांना ही घटना कळवली. दरम्यान कुळकजाई आणि पंचक्रोशीतील लोकांनी घटनास्थळी गर्दी केली. स्थानिकांनी मृतदेह पाहिल्यानंतर तो रमेश इंगळे यांचाच असल्याची खात्री पटली. घटनास्थळी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांचे सहकारी पोहोचल्यानंतर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर याबाबत अधिक तपास दहिवडी पोलीस